विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या भरघोस यशानंतर आता भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पक्षीय पातळीवरील महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची तयारी असली तरी भाजपने आतापासूनच स्वबळाच्या दृष्टीने तयारी सुरू ठेवली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला भोपळाही फोडता न आल्याने अनेकांना आपल्या राजकीय भवितव्याची चिंता लागून राहिली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतून भाजपमध्ये येणाऱ्यांची संख्या वाढल्याचा दावा भाजप नेत्यांकडून केला जात आहे. या संदर्भाची यादी राज्यसभेची खासदार dhananjay mahadik यांनी दाखवल्याचा दावा करत उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी kolhapur जिल्ह्यात दंड थोपटले आहेत. kolhapur जिल्ह्यातील अनेक जण भाजपमध्ये येण्यात उत्सुक आहेत. त्याची यादी राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी मला दाखवली आहे. या यादीमध्ये अन्य पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते भाजपमध्ये येण्यात तयार आहेत. लवकरच त्यांचे पक्षप्रवेश होणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील विरोधक साफ होतील, असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.